ते बांदवाडा नेत्रावळी नेत्रावळी एक असो सुंदर असो शेतकऱ्यांचं गाव ज्या जाग्याचे मिल्क प्रोडक्शन आणि अॅग्रीकल्चरल प्रोड्यूस असा ते हायेस्ट इन दी स्टेट आणि ह्या भितर आज एक मेकॅनिकल फार्मिंग म्हाका दिसता एग्रीकल्चर डिपार्टमेंटचा एक बरो उपक्रम आज एग्रीकल्चर अधिकारी हांगा घेऊन आयिल्ले आसात आणि हांव अपील करतां आमच्या जायते शेतकरी आज सभोवतणी आमचे पळतात की नवे नवे जे शेती भीतर प्रयोग आसात ते आम्ही सफल करपाक जाय म्हणूनच आमच्या युथांना प्रोत्साहन जावपाक जाय युथांनी नवे जे मेकॅनिकल आमचे एग्रीकल्चर शेती करपाचे प्रयोग आहात ते जाय करतात सुरुवातीक कर ते डिफिकल्ट दिसता मशीन चलोवपाक सारखे कळना तातून भीतर प्रिसिजन नसता पण हळूहळू हो हे यंत्र जे तुम्ही वापरपाक लागतले त्यांना म्हाका दिसता की आता आम्ही एकच मिनटां भीतर एक बानी आम्ही हे सगळे पेरून असा म्हणजे आमचे रोप लावप जे असा आम्ही जे म्हाका दिसता की ह्या मशिनचे जे मशीन असा ते की एक वरा सादारण साधारणते चार हजार म्हणजे एक, एक एकर जमनीक जर आमकां लेबर जाल्यार शंबर एक लेबर लागतले पण ह्या मशिनान ते एक वरा भितर जाता आणि हे जे प्लांटर आसात हे बरे बी पयलीं काढून घेतात आणि ते बी आसा ते निरोगी आसता सगळे सगळेचे जे कितें जाय पडटा म्हणजेच परत ते बी बरे युनिफॉर्म तची वाढ जाता आणि ता जे म्हणजे पेस्टीसाईड असतले किंवा बाकीचे जावपाक वाईट म्हणून ही रोप आसा ती बरीतरी लागून येतात आज हे कर्जत हे बी आम्ही आज ह्या शेतीन भितर लायतात नेत्रावळीच्या भितर एक नवी उमेद येवपाक जाय जरी तरी आम्ही मार्जिनिल फार्मर झाले म्हणजेच आमचे जे लँड होल्डिंग असा ते बारीक बारीक कुडके असतात बांधयो असतात पण तरी असताना हाचे शिवाय आणि एक धाकटे मशीन हाडलेले असा ते मशीन आमचे सारख्या कडे कोपऱ्यानपून वचून ते पेरणी करपाक शकता इतके सुंदर हे उपक्रम हा अभिनंदन करता आमचे शेती खात्याचे डायरेक्टर बाब संदीप फळदेसाय आणि आमचे शेतकी अधिकारी जे हंगाले असतात व उपक्रम आयज पहिले फावटी नेत्रावळी भितर राबविलेला असा म्हणूनच आमका आज शेती ही किफायतशीर जावपाक जाय शेतीचे उत्पन्न जाय त्याचबरोबर नव्या तरणाट्यांनी भितर काम करपाक करतात असल्यो गाडये सारखे जे प्लांटींग मशीन आसात ती वापरपाक जाय ट्रॅक्टर वापरपाक जाय जाणे करून आमचे पहिली बैलांचेर मशागत करताले जोत बांदपाक नाका किंवा अजूनपर्यंत दुसरे तरेचे जे नांगरणी आसात आम्ही तजे टिलर बी घेऊन काम करतात आणि त्याच्यानंतर ही पेरणी करतात खूप खूप बरे दिसले की साधो शेतकरी पसून हे मशीन चलोवपाक शकता ताका पुस्तकी ज्ञान वडले नाका एक साधारणशे स्किलिंग केले नंतर हे सगळे आम्ही करपाक शकतात म्हणूनच आज भीतर म्हाका दिसता की आम्ही हॉर्टिकल्चर डिपार्टमेंट जे असा हॉर्टिकल्चर आमचे कॉर्पोरेशन असा त्या हॉर्टीकल्चरात काल अभिनंदन झाले आमच्या विधानसभेन की गोयान भीतर जे हॉर्टिकल्चरचे प्रोडक्शन इतके झाले असा पहिले आम्ही आयात करताले आता निर्यात करपाक लागले प्रकारच्यो भाज्यो आमच्यो ह्यो काकडी आसात ते मोठ्या प्रमाणात नेत्रावळी या भीतर जातात अशा ह्या निसर्गसंपन्न अशा नेत्रावळी भीतर शेतकऱ्यांक प्रोत्साहन खातीर एग्रीकल्चर डिपार्टमेंट तांचे जेडीओ असले तांचे बाकीचे सगळे जे आमचे फिल्ड वर्कर आसात हे बरे कृषी मित्र आसात या सगळ्यांच्या आयज आज एक अनोखो उपक्रम आज हा राबविला असा हा शेतकरी खात्यात गोय सरकारचे आमचे मनाधिक मुख्यमंत्री प्रमोद सावंत तसेच आमचे कृषी मंत्री, मंत्री बब रवी नाईक हांचे खूप खूप आभार मानता नेत्रावळी गावात हे आमचे मेकॅनिकल प्लांटींग मशीन हाडून एक नवो उपक्रम सुरू केले त्याबद्दल